नमस्कार, मी अनुष्का Abhidnya Recipes तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर पावसाळ्याच्या दिवसात कांदा भजी ही व्हायलाच पाहिजे, म्हणून तुम्हाला मी आज दाखवते कांद्याची भजी आणि त्यासोबत कांद्याची चटणी. तर काय लागतं साहित्य ते आपण बघूया. इथं मी 5 कांदे घेतलेत आणि इथं आता हे कांदे मी कांद्याची साल काढून घेतलेत आणि 2 उभे काप करून घेतलेत. आता काय करायचं, आपण सुरीच्या सहाय्याने कांद्याचा जो वरचा भाग असतो, जो मुळाचा भाग असतो तो कट करून घ्यायचा. तो मुळाचा भाग कट केला की ते आपण उभा कट करून घेणार आहोत. कांदा उभे स्लाइस असे कट करून घेणार आहोत. तो वेगवेगळा पटकन होतो कांद्याचा वरचा मुळाचा भाग काढल्याने. हे असे फटाफट असे स्लाइस करून घ्यायचे आणि कांदा एकदम बारीक नाही करायचा, मीडियमच ठेवायचा, त्यामुळे कांदा लगेच करपला नाही जात. आणि हा सगळे असे कांदे फटाफट स्लाइस करून घ्यायचे. इथं माझे सगळे कांदे व्यवस्थित कट करून घेतले. तुम्ही बघू शकता मी जास्त पातळ पण नाही केलेत, मीडियम ठेवलेत. आणि आता एका भांड्यामध्ये हे कांदे काढून घ्यायचे. थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकायचं त्याच्यात. चवीप्रमाणे मीठ टाकलं की कांद्यात मीठ टाकलं की पाणी सुटतं, म्हणून एकदा चुरून घ्यायचं व्यवस्थित, जेणेकरून मीठ सगळीकडे लागेल असं व्यवस्थित चुरून घेतलं की त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चमचा तिखट. अर्धा चमचा तिखट टाकायचा, तुम्हाला हवं असल्यास कमी जास्त करू शकता. आणि इथं पाव चमचा हळद टाकते आणि पाव चमचा गरम मसाला टाकते. गरम मसाल्याने चांगला फ्लेवर येतो मस्त. आणि अर्धा चमचा हातावर चुरून मी इथं ओवा टाकते. हातावर चुरून ओवा टाकल्यानं खूप छान भजीला खमंग वास येतो आणि चव पण खूप छान लागते भजीची. आणि इथं आता कांदा, तिखट, मीठ सगळं व्यवस्थित एकत्र चुरून घ्यायचं व्यवस्थित, जेणेकरून सगळा मसाला कांद्याला लागेल असा. आणि इथं 5 मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत. जास्त वेळ झाकून ठेवायचं नाही, कारण कांदा मऊ पडतो. इथे आता 5 मिनटं झाली आहेत, जास्त वेळ नाही ठेवला आहे, 5च मिनटं ठेवायचं. जास्त वेळ ठेवलं की कांदा लगेच मऊ पडतो. आणि इथं 1 वाटी मी बेसन घेतले. इथं मी थोडंसं बेसन घालते, एकदम पूर्ण वाटी घालायचं नाही, थोडं थोडं घालून आपण मिक्स करत जायचं, जेणेकरून का होतं आपल्याला अंदाज येतो की कितपर्यंत बेसन लागतं असं. आणि व्यवस्थित हे चुरून घ्यायचं, जेणेकरून ते कांदा किती आपलं बेसन हे करतो तेवढं. आणि व्यवस्थित इथं मी चुरून घेतले. आता थोडंसं अजून मी बेसन टाकते. तुम्ही बघू शकता मी 1 वाटी घेतली होती, अजून थोडंसं बेसन उरलेलं आहे. आणि आता हे पण चांगलं एकत्र मिक्स करून घेते. आता हे एकत्र व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकते मी 2 चमचे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ टाकल्याने भजी छान कुरकुरीत होते, मस्त आणि खमंग पण होते छान. आणि तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा व्यवस्थित. हे मी आता कालवून घेते. इथं माझं व्यवस्थित कालवून झालेलं आहे. आणि आता मी व्यवस्थित कालवून घेतलं आहे आणि याच्यात मला वाटतं थोडंसं घट्टसर वाटते. मी थोडंसं 2 चमचे, जास्त नाही टाकत आहे, 2 चमचे पाणी टाकते. काही काही कांद्यांना पाणी सुटतं, काही काही कांदे ओले असतात, त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं लेवल कमी जास्त करू शकता. नाही घातलं तरीही हरकत नाही. मला इथं कांदा थोडासा तो ओलसर नव्हता, त्यासाठी मी 2 चमचेच पाणी टाकले आणि इथं व्यवस्थित मिक्स करून घेतले. तुम्ही बघू शकता मस्त व्यवस्थित मिक्स झाले. मी इथं 1 वाटी बेसन पीठ घेतलं होतं, त्याचं पाववाटी उरलेलं आहे. मी पाववाटी तांदळाच्या पिठाचा वापर केला होता. तुम्ही अख्खं बेसन पीठ पण घेऊ शकता. मी इथं एक कढाई घेतले आणि कढईमध्ये तेल तापवायला ठेवले. तेल तापलं की आपण जे भजीचं मिश्रण केलं होतं त्या भजीच्या मिश्रणामध्ये कडकडीत तेल आपण घालून घेणार आहोत. कडकडीत तेल घातलं की छान कुरकुरीत होतात. मी इथं खायचा सोडाचा वापर न करता हे कडक केलेलं तेल घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सगळीकडे तेल लागेल असं आणि छान कुरकुरीत होतात. इथं तेल आता तापलं आहे. तेल तापलं की गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर हे असे कांदा भजी सोडून द्यायचे आणि बारीक गॅसवरच हे तळायचे, कारण की बारीक गॅसवर तळलं की चांगले कुरकुरीत होतात. मोठा गॅस केला की कांदा लगेच करपतो आणि बेसन पीठ तसंच्या तसं कच्चं राहतं. त्यासाठी व्यवस्थित बारीक गॅसवरच हे तळून घ्यायचे, जेणेकरून बारीक गॅसवर तळलं की चांगले कुरकुरीत आणि खमंग होतात. आणि घातल्या घातल्या लगेच परतवायचे नाहीत, थोडेसे वर येतात का आणि मग वर आले की ते परतवायचे आहेत, कारण की लगेच परतवलं की ते चांगले कुरकुरीत नाहीत होत. आणि असे बारीक गॅसवरच करायचे, जास्त मोठ्या गॅसवर नाही करायचं. मोठा गॅस केला की लगेच कांदा करपला जातो. आता व्यवस्थित बारीक गॅसवर करून चांगले गोल्डन ब्राउनिश करून घेतलेत. तर इथं गरमागरम कांदा भजी म्हणून तयार झाले. तुम्ही बघू शकता मस्त झाले आणि वास पण खूप छान येतो कांदा भजीला आणि वातावरण पण खूप छान झालं आहे, पाऊस पण पडतोय. चला मंडळी, तुम्ही पण या कांदा भजी खायला. आणि मी इथं बाकीच्या पण कांद्याची भजी करून घेते आणि इथं मी पूर्ण कांद्याची भजी करून घेतले. तुम्ही बघू शकता मस्त झाले, कलर पण खूप छान आला आहे. आता भजी बघितली, कांद्याची चटणी बघूया. तर कांद्याची चटणीसाठी आपण एक बारीक चिरून कांदा घ्यायचा आणि बारीक चिरून कांदा घेतला त्याच्यामध्ये थोडंसं 2 चमचे पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं, 2 चमचे पाणी टाकायचं आणि त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं. इथे चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे आणि इथं तिखट घेतलं आहे अर्धा चमचा. तुम्हाला हवं असल्यास आणखी तिखट वाढवू शकता. मी इथं अर्धा चमचा तिखट घेतलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठ आणि तिखट कांद्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता इथं काय करायचं, आपण ज्या तेलामध्ये भजी तळल्या होत्या कांदा भजी, तेच तेल गरम तेल घ्यायचं, 2 चमचे त्याच्यावर घालायचं आणि इथं मस्तपैकी कांद्याची चटणी बनून तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्त कलर आला आहे आणि खायला पण इतकी टेस्टी लागते. तुम्हाला तोंडाला काही नसलं तर तुम्ही अशी ही चटणी करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ही चटणी. तर इथं कांद्याची चटणी बनवून तयार आहे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी. आणि मी इथं आता तुम्हाला कांद्याची भजी आणि ही इथं कांद्याची चटणी बनवून तुम्हाला सर्व केलं आहे. ही कांद्याची चटणी बनवून तुम्हाला सर्व केले, तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला ही गरमागरम कांद्याची भजी बनवून सर्व केले आणि मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येऊ. तोपर्यंत धन्यवाद.